हेमंत पाटील आयोजित आषाढी महोत्सवास साधना सरगम, सुरेश वाडकर, प्रताप पाटील चिखलीकर, बबनराव थोरात, नांदेडचे मान्यवर व रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने हजर होता. साधनाताईच्या सुरात वरुणराजाचाही सूर मिसळला. बाहेर ढोल ताशांचा सूरही होताच. हेमंत पाटील आयोजित आषाढी महोत्सव सुरेश वाडकर, प्रताप पाटील चिखलीकर, बबनराव थोरात, नांदेडचे मान्यवर, रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने हजर होता. आषाढी महोत्सवाच्या दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे याही वर्षी महोत्सव सुरू झाल्यानंतर वरुण राजाने हजेरी लावली व हेमंत पाटलांना आपण सोबत असल्याची ग्वाहीही दिली. साधनाताईंच्या स्वरात वरुण राजाचाही सूर मिसळला. बाहेर ढोलताशांचा सूर होताच, त्याचबरोबर सुबक कलाकृतीची अप्रतिम अशी रांगोळीही होती.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.